श्री स्वामी समर्थ. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, प्रत्येक महिन्यात अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्याला काहीतरी महत्त्व आहे. तशीच या महिन्याची आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या म्हणजे आपण आपल्या दीप अमावस्या म्हणूनही साजरी केली जातो. पितरांच्या शांतीसाठी पण साजरी केली जाते. लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी पण ही अमावस्या साजरी केली जाते. हिंदू धर्मात आषाढ अमावस्याच्या दिवशी पूर्वजांना समर्पित मानला जातो. या दिवशी दान करणं फलदायी आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते आणि काही ठिकाणी ह्या आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. दीपपूजन. दीपपूजन म्हणजे दिवा, दीप. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी तर कणकेचा दिवेचा पण उपयोग केला जातो. दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीसे होते व सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते आणि ह्या महिन्यात देवी ह्या अमावस्याला देवी लक्ष्मी मातेला आपण प्रसन्न करू शकतो. आपले मंत्र श्रोत जप माळ जप केल्यामुळे दिवसभर आपण जेवढी लक्ष्मी मातेची उपासना करू, जेवढे मंत्र श्रोत करू, तेवढी आपल्याला लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होईल. आणि कुलदेवी आपली, आपण कुलदेवीच्या नावाने कपूर होम हे पण आपण घरच्या घरी करू शकतो. आता बऱ्याच जणांना माहिती आहे कपूर होम कसा करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर कपूराची वडी ठेवायची आहे. कपूरची वडी ठेवून ओम कुलदेवत जागृत जागृत स्वाहा असे आपल्याला म्हणायचं आहे. एक वडी संपली की दुसरी वडी कपूरची ठेवायची. असं 3-4 वेळा तरी करायचं, त्याला कपूर होम असे म्हटले जाते. तर देवी लक्ष्मी आणि दुर्गा, काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली आणि उपासना केली जाते, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गेची पूजा केली जाते. तर आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना धन्यवाद.